नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची मराठी माध्यम व इंग्रजी माध्यमाची मॅथमॅटिक्स या विषयाची second unit test question paper एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण वीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण मराठी माध्यमाची गणित या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला, खालील समीकरणे सोडवा. दहा गुणांसाठी आहे हा प्रश्न. पाच समीकरणे तुम्हाला सोडवायची आहे. पहिले समीकरण वाय वजा पाच बरोबर एक, त्याचे उत्तर आले वाय बरोबर सहा. आपण त्या ठिकाणी रीतनुसार उदाहरण सोडवलेले आहे. दुसरे समीकरण आठ बरोबर टी अधिक पाच आणि त्याचे उत्तर आलेले आहे टी बरोबर तीन. तिसरे समीकरण चार एक्स बरोबर बावन्न आणि तिसऱ्या समीकरणाचे उत्तर आलेले आहे एक्स बरोबर तेरा. चौथे समीकरण एकोणावीस बरोबर एम वजा चार आणि त्याचे उत्तर आलेले आहे एम बरोबर तेवीस. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून संपूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचायची आहे, प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. पाचवे समीकरण पी छेद चार बरोबर नऊ आणि त्याचे उत्तर आलेले आहे पी बरोबर छत्तीस. पुढे आहे प्रश्न दुसरा, खालील संख्यांचे एकमेकांशी असलेले गुणोत्तर लिहा. आठ गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील पहिले पंचवीस मणी आणि चाळीस मणी यांचे गुणोत्तर लिहायचे आहे आणि दुसरे आहे चाळीस रुपयांचे एकशे वीस रुपयांशी गुणोत्तर लिहायचे आहे. तीस लिटर चोवीस लिटर, त्याचे उत्तर आले पाचास चार. चौथे गुणोत्तर लिहायचे आहे पंधरा मिनिटे आणि एक तास यांचे. प्रथम तासांचे मिनिटात रूपांतर करू. एक तास बरोबर साठ मिनिटे, मग पंधरा छेद साठ, उत्तर आलेले आहे एकात चार. प्रश्न तिसरा, खालील उदाहरण सोडवा. दोन गुणांसाठी आहे. जर वीस मीटर कापडाची किंमत रुपये तीन हजार सहाशे आहे तर सोळा मीटर कापड कितीला भेटेल?
मग यासाठी प्रथम एक मीटर कापडाची किंमत काढू. वीस मीटर कापडाची किंमत आहे तीन हजार सहाशे, म्हणून तीन हजार सहाशे भागिले वीस एक मीटर कापडाची किंमत येणार आहे एकशे ऐंशी रुपये. त्यावरून आपल्याला सोळा मीटर कापडाची किंमत काढायची आहे. एक मीटर कापडाची किंमत आहे एकशे ऐंशी रुपये, म्हणून एकशे ऐंशी रुपये गुणिले सोळा, उत्तर आले दोन हजार आठशे ऐंशी रुपये. सोळा मीटर कापडाची किंमत दोन हजार आठशे ऐंशी. अनेकावरून एकाची किंमत करायची असेल तर भागाकार करायचा आणि एकावरून अनेकांची किंमत करायची असेल तर गुणाकार करायचा. आता आपण सेमी इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. क्वेश्चन वन टेन मार्क्ससाठी आहे. क्वेश्चन नंबर टू एट मार्क्ससाठी आहे. मराठी माध्यम व इंग्रजी माध्यमाची सेम प्रश्नपत्रिका आहे. Question number three, solve the following. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची गणित या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.